एकीकडे सिन्नर शहरात विविध साथरोगाचा फैलाव मोठ्या प्रमाणावर वाढला असून डेंग्यू, मलेरिया, चिकनगुनिया सदृश आजारांचा फैलाव वाढत असतानाही सिन्नर नगर परिषद केवळ हाताची घडी तोंडावर बोट ठेवून गप्प बसलेले दिसत आहे. गेल्या महिनाभरापासून कुठल्याही प्रभागात जंतुनाशक फवारणी करण्यात येत नसल्याने उपनगराध्यक्ष तथा आरोग्य सभापती यांनी स्वखर्चाने प्रभागात औषध फवारणी मोहीम हाती घेतली आहे. तालुक्याचे आमदार माणिकराव कोकाटे यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून शिवसेनेचे उपनगराध्यक्ष जे सध्या आमदार माणिकराव कोकाटे गटात आहे, त्यांनी त्यांच्या वाढदिवसानिमित्त प्रभागातील तीन दिवस स्वखर्चाने जंतुनाशक फवारणी करण्याचा निर्धार केला आहे. तसेच प्रत्यक्षात कामास देखील प्रारंभ केल्याने प्रभागातील रहिवाशांनी त्यांच्या या उपक्रमाचे कौतुक केले आहे. एस एन न्यूजसाठी शुभम क्षत्रिय.
आम- मच्छर झाले होते, पण आम्ही नगरपालिकेला वारंवार सांगितलं की आमचे पोरं आजारी होते, फवारणी करा, पण त्यांनी केली नाही. मग आमच्या वार्डातील नगरसेवक बाळू बाळासाहेब उगले यांनी स्वतःच्या स्वखर्चाने फवारणी केली, त्यांचे धन्यवाद.
आमच्या खर परिसरात खूप मच्छर झाल्याने आम्ही नगरपालिकेला वारंवार मागणी करत होतो, तरी त्यांनी मच्छर फ- मच्छर फवारणी आली नाही. आमचे मुलं आजारी पडत होते, तरी पण नगरपालिकेतल्या लोकांनी आमची मागणी स्वीकारली नाही. बाळासाहेब उगले यांनी आमची मागणी स्वीकारून आम्हाला आम्हाला मच्छर फवारणी स्वखर्चाने केल्याबद्दल त्यांचे आभारी आहोत.
बाळासाहेब उगले यांनी सिन्नर नगर परिषद यांनी काळजीपूर्वक काळजी घेतली नाही आमच्या नगरपालिकेने. त्यामुळं आमच्या इकडं डास, डेंग्यू, मलेरिया या यांचा त्रास होतो आम्हाला. त्यामुळं बाळासाहेबांनी स्वतः स्वतः स्वखर्चाने ट्रॅक्टर मागितले. आता फवारणी चालू केली त्यांनी, त्यांचे धन्यवाद.
गेल्या मागील महिनाभरापासून सिन्नर नगर परिषदेची आरोग्य विभागाची जंतुनाशक फवारणी बंद आहे. त्यामुळं पूर्ण सिन्नर शहरामध्ये चिकनगुनिया, डेंग्यू, मलेरिया मोठ्या प्रमाणात फैलावला आहे आणि आज बघितलं तर दवाखान्यामध्ये पाय ठेवायला जागा नाही अशी परिस्थिती झालेली आहे. परंतु आज आपल्या सिन्नर तालुक्याच्या सन्माननीय आमदार माणिकरावजी कोकाटे यांचा वाढदिवस आहे उद्या. तर माझ्या मनात होतं की त्यांच्या वाढदिवसानिमित्त आपण काहीतरी उपक्रम राबवायचा. तर काय उपक्रम राबवायचा असं विचार असता माझ्या सहकाऱ्यांनी सांगितलं की आपण प्रभागात फवारणी करू आणि त्याच्यामुळं प्रभागातील जंतू आणि रोगराई नाहीशी होईल. त्यामुळं आज या ठिकाणी आपण दोन ट्रॅक्टर लावून वार्डामध्ये संपूर्ण प्रभागात फवारणी केली जाणार आहे पुढचे तीन दिवस आणि त्या त्यामुळं येणाऱ्या काळात थोडाफार का होईना रोगराई कमी होण्यासाठी मदत होईल असं या निमित्तानं मला वाटतं. आणि सिन्नर नगर परिषदेने लवकरात लवकर आपली सर्व यंत्रणा सुरू करून संपूर्ण सिन्नरमध्ये फवारणी करावी अशी मी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद.